आज आपण बनवणार आहोत आंबट चुक्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे आंबट चुका, लसूण, शेंगदाणे, गूळ आणि हिरवी मिरची. आंबट चुका आता आपण कापून घेणार आहोत. तो तसा कापायला सोपा आहे, त्यामुळे आता मी गॅस चालू करून घेते. त्यावर एक कढई ठेवली, थोडंसं तेल टाकलं आहे. कढई गरम झाली की आपण त्यात थोड्या मिरच्या, शेंगदाणे भाजून घेऊ. आता यात मी एक पाच सहा मिरच्या घेतल्या, भाजून घ्यायच्या आहेत चांगल्या. एक दोन मिनिटं परतायच्या. बघू शकत असाल थोडे थोडे भाजल्याचे डाग आलेत मिरच्यांवर. आता मी ह्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. आणि यातच मी आता थोडे भाजलेले शेंगदाणे आहेत ना ते परतून घेणार आहे. साधारण अर्धी वाटी शेंगदाणे आहेत ते. ते यात तेल असतं ना, थोडं तेलात परतून घ्यायचे शेंगदाणे. आधी भाजून घेतले. आज आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी शिकणार आहोत. एक ठेचा आणि दुसरं आंबट चुक्याची भाजी. आता मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. थोडा लसूण पण भाजून घेते. एक दहा बारा पाकळ्या लसणाच्या मी टाकल्यात त्यात कढईत. लसूण पण थोडासा गरम याच्यावर भाजून घ्यायचा. गावाकडचा ठेचा कसा ओबडधोबड असतो तसा ओबडधोबड बनवायचा. हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण आणि चवीपुरता मीठ हे ठेच्यासाठी लागणारं साहित्य आहे. त्यात चवीपुरतं थोडं मीठ घालून घेते. हा ठेचा दळताना असा ओबडधोबडच दळायचा, जाडसर, म्हणजे तो भाकरीबरोबर खूप छान लागतो. आणि कढईत तेल कढईत किंवा तव्यावर तेलात परतायचा, तो घालून परतायचा. आता मी गॅस चालू करते कढईतला. कढईसाठी कढई आपली गरमच आहे, त्यात थोडं तेल घालायचं. साधारण दोन पोह्याचे चमचे तेल घातलेलं आहे. आता मी सांगायचं विसरले होते, त्यात थोडे जिरे टाकायचे आणि मग आपली आंबट चुक्याची भाजी टाकायची.
त्यात आता थोडं मीठ घालून घेऊ. आपण ठेच्यामध्ये मीठ टाकलंय त्यामुळे भाजीत थोडंच टाकायचं आहे. ही अशी भाजी ना डब्याला द्यायलाही छान होते. भाजीचा आता थोडा कलरही बदलला आहे. आंबट चुक्याच्या भाजीचा कलर बदलतोच. त्यात आता मी थोडा भाजी शिजली अर्धी कच्ची, त्यामुळे मी आता त्याच्यात ठेचा घालून घेते. साधारण दोन टेबलस्पून मी ठेचा घातलाय. आता मी भाजी जी घेतली ती हातात बसेल एवढी घेतली. आता हे ओबडधोबड शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसणामुळे इतकी छान चव येते ना ह्या भाजीला. आता ह्या भाजीचा मुळात गुण आहे आंबट, त्यामुळे आपण यात थोडासा गूळ घालून घेऊ, म्हणजे ती भाजी आंबट गोड छान लागते. दोन छोटे चमचे मी गूळ घातलाय आणि एक पाच दहा मिनटं परतून घ्यायची. एक पाच मिनटं यावर झाकण ठेवायचं, म्हणजे गूळ व्यवस्थित त्यात मिक्स होतो. आता आपण ही भाजी उघडून बघणार आहोत. बघा, गूळ असा छान मिक्स झालाय, कुठेही गुळाचे छोटे छोटे खडे दिसत नाहीयेत आणि भाजी सगळी एकजीव झाली आहे. ही खूप सिंपल आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि आंबट गोड वरण जसं खातो तसंच ही भाजी आहे. डब्याला द्यायलाही छान, भाकरीबरोबर तर खूप छान लागते ही भाजी. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. Thank you. आपण जो हा ठेचा बनवला होता आता तो आता तव्यावर थोडंसं तेल टाकून परतून घेऊ. कसं मग तो आपल्याला त्रासदायक होत नाही तेलात जर परतला तर. आता आपली भाजी बनवून झाल्यावर आपण ठेच्याला थोडंसं फोडणी देणार आहोत तेलात. त्यासाठी मी गॅसवर एक तवा ठेवला आहे, त्यात थोडंसं तेल टाकलं आहे, एक एक ते दोन टेबलस्पून, आणि त्यामध्ये मी हा ठेचा टाकून घेणार.
आंबट चुक्याची भाजी, त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरी आणि ठेचा इतका छान बेत होतो ना. हे दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वरून तेल घेण्याचीही गरज नाही आणि डायरेक्ट तसं खाण्यापेक्षा तेलात परतलेलं खाल्लेलं कधीही चांगलं, कारण मिरची तशी तिखट असते. आणि हा असा ओबडधोबड ठेचा तर गावाकडचा ठेचा असा असाच असतो आणि खूप छान लागतो हा. त्यामुळे आज आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी रेसिपी शिकलोय. ठेचा आपला आता परतून झालाय, थोडासा रंग बदलल्यासारखा दिसतोय आणि तेल पण पूर्ण त्यात ॲब्सॉर्ब झालंय. Thank you for watching.